वाढत्या महागाईने आता सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या आहेत. सणासुदीच्या काळात अनेक चांगल्या बातम्या येत असताना महागाईने आता मोठं थैमान घातलंय. तेल विपणन कंपन्यांनी एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती वाढवल्या आहेत. बुधवार म्हणजेच एक ऑक्टोबर पासून एलपीजीच्या नवीन किमती लागू झाल्यात. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत ही वाढ करण्यात आली आहे. मात्र चौदा पूर्णांक दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ करण्यात आली नाहीये. त्यामुळे ही अतिशय दिलासादायक गोष्ट आहे. एकोणीस किलोच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत पंधरा ते सोळा रुपयांची वाढ करण्यात आली आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे की यापूर्वी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती सातत्याने कमी होत होत्या. एक सप्टेंबर रोजी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत एकावन्न रुपयांची कपात करण्यात आली होती. एकोणीस किलोच्या सिलेंडरची किंमत आता सोळा रुपयांपर्यंत वाढवली आहे. मात्र घरगुती एलपीजी गॅसच्या किमतीमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. जागतिक एलपीजी दर आणि वितरण खर्चाच्या अनुषंगाने नियमित समायोजनाचा भाग म्हणून ही सुधारणा करण्यात आली आहे. त्यामुळे ग्राहकांना स्थानिक किमती तपासण्याचा सल्ला देण्यात येत आहे, कारण वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये त्याचे वेगवेगळे दर लागू झालेत.